आपण आलो आहे घनगडला. हे बघा, हा ghangad आहे. इथून असं आलो, गाडी आपण इथं पार्क केली आपली स्कूटी, आणि इथं पार्किंग आहे आणि आपल्याला सरळ वर जायचं इथूनच. तर हे स्वेटर आपल्याला काढून ठेवायला पाहिजे, तुम्हाला असं वाटतं. काढून ठेवलं आपण स्वेटर, लय गरम होणार आहे कारण आपल्याला ऊन खूप वाढले, लेट झालं आपल्याला. आणि एकदम छान मार्ग आहे वरती जायला, मोठा पार्कसारखं केले ते, जरा सांभाळून. चुकतंय बघा हे, कोणतरी पाय ठेवला असेल आणि पडला असेल इथून. आता एकदम नीट पायऱ्या दिसतात आपल्याला. आपल्याला जरा आपले वयस्कर मित्र जे होतच राहतात ते भेटले होते. गणेश्वर महादेव मंदिर, महादर्शन घेऊया आणि निघूया. विरांगळसुद्धा इथं ठेवलेली आहेत. विरांगळाची टोटल माहिती इथे लिहिली बघा. तुम्हाला तर माहितीच आहे, युद्धात मरण पावलेले जे वीर असतात त्यांची स्मृती म्हणून विरांगळ बनवलं जातं. आणि ते विरांगळ आपल्याला ऑलमोस्ट सगळ्या किल्ल्यांच्या खाली दिसतात, तसं याही किल्ल्याच्या खाली आहेत. इथे विरांगळ ठेवलेले आहेत. आणि हे महादेवाचं मंदिर. अजून वरती आलो आपण, इथे किल्ला, kille ghangad, इथे एक मंदिर आहे मित्रांनो छोटं. ह्याचं दर्शन घेऊनच आपण वर गेलं पाहिजे. वताळ प्रसन्न लिहिलं इथे. इथे एक मंदिर आहे, मंदिराचं नाव तुम्हाला सांगतो. हे बघा बुरुज. आलोय आपण वर 20 मिनिटात वर आलो आपण. इथे मरखिंड आहे, मारखिंड. कसा विषय बघा इथं. आपण पण करू शकतो, पण आपल्यासोबत कोण नाही, आपण एकटेच आहे. नको. गारजाई माताचं मंदिर आहे मित्रांनो, ते मंदिराचं दर्शन घेऊया आपण. त्याआधी तुम्ही एक गोष्ट बघा, हे दीपस्तंभ, जुने दीपस्तंभ आहे मित्रांनो.
जरा झिजलेत बट अजूनही उभे आहेत. तरी दीपस्तंभ आणि गारजाई माताचं मंदिराचं दर्शन घेऊन आपण पुढचा प्रवास चालू करूया. 3 मंदिरे आहेत मित्रांनो येता येता. इथून ही एक वाट आहे अशी वर जायला आणि इकडे I think ते मार्खिंड बघायला येत असतील म्हणून इथून जाऊया खाली. इथून असं आलो आपण इकडे जायचं असं. हा रस्ता छान आहे. आपल्याला आता मला असं वाटतं लेट होणार आहे खूप. काल मम्मीला भेटायचं होतं तर एक जोश होता. आज खूप जण आहेत वरती घनगडवर, सगळ्यांसोबत बोलत बोलत आपण प्रवास करतो. या सुंदर असे बुरुज आहेत. जाऊया वरती. अवघड वाटतंय जरा, शिड्या बिड्या दिसतात ते. इथे लेणी आलायत बघा. हे बुरुज बघा, एकदमच नाही काय वेगळ्या प्रकारचे बुरुज दिसते, एकदम जुने. इथे लेणे आहेत, पाण्याच्या टाक्या वाटतं आणि एवढं मोठ्या मग धान्याचा कोठरा असावा अंदाज. असं आलो आपण इथून वर. आता आपल्याला ह्या शिड्यांनी वर जायचं. इथे काय बघूया आपण पहिले. चला तिकडे. असं वाटतं हा दगड पडलाय वरतून, असं वरतून पडलाय आणि इथं थांबला येऊन. जर हा दगड इथं थांबला नसता ते खाली गावं बरबाद झाले असते. लाखाई माताचं मंदिर. आणि हा दगड पडलाय मित्रांनो, असं नाही वाटत की हा नैसर्गिकरित्या आहे, पडलेलाच दिसतोय हा दगड. हा जर पडला नसता, इथं जर नसता थांबला तर डायरेक्ट खाली गेला असता इथून. इथून आता वर जायचे. आणि ये देखो, ये world chess champion
World chess champion.
<laughs> जो अभी जीते वर्ल्ड चेस चॅम्पियन. काय एवढा अवघड नाही आपल्यासाठी, बट हातबीत जरा नीट निसटला बिसटला तर वाट लागली. ते काय पाणी का? अरे बापरे, पाणी. <laughs> पाणी म्हणजे जीव आहे आपला. स्वच्छ पाणी एकदम. इथून आपण इथे पाय ठेवू, मजबूत असा सपोर्ट घेऊ, बसू मस्तपैकी आणि पाणी पिऊ.
नाही का, एकदम मजबूत, काय विषय नाही. असं असल्याशिवाय मजा नाहीत किल्ल्यावर जायला. काय बोलतो मित्र, काहीतरी पाहिजे आहे का नाही?
हा मग जरा.
नुसतं शिड्या चढल्यासारखं नाही वाटलं पाहिजे. डेंजर आहे का नाही गडी? चल चल बरं, काय नाही, मी आहे ना. रेस्क्यू ऑपरेशन केलेत मी, म्हणजे तू पहिला असशील त्याच्यातला. <laughs> तीन पाण्याची टाकी तिथे, इथे एक आहे. आणि खाली होतं ते गोडं पाण्याचं टाकं होतं, हे जरा दूषित झाले त्याच्यामुळे विषय. तो बघा, तो गाईड करतो त्याच्या ग्रुपला. त्याचं चॅनलचं नाव आहे दुर्गदर्शन ऑफिशियल. वरती आहे, तुझं नाव विचारतो मी तुला. इथे एक पाण्याचं टाक आहे ब्रो, छान. तिथून वर कसं जायचं? रस्ता शोधत शोधत भाई आपल्याला लेट झालेला आहे या ठिकाणी. झालंय तर झालंय, आता सोडा. या टाकीच्या बाजूने वरती जायलंय, एकदम कॉमेडी चालली भाई. अरे तू तिकडे जाऊन आला का त्या दगडापाशी? तो दगड कसला डेंजर आहे ह्याच्या, मला तर वाटतं आता पडेल माझ्या डोक्यावर. सरळ चढी, खडी खडी चढाई. काय नाही बाबा, खूप केली, सवय झाली आता 25 दिवसात. वर आल्याच्या नंतर इथं आपल्याला एक गुफा दिसते, सुरक्षा गुफा पण बोलू शकतो आपण याला, ध्यान गुफा सुद्धा बोलू शकतो. माहिती नाही काय आहे पण हा अवघड चढाई करून वर आलोय. आता पुढं काय अवघड आहे काय नाही काय माहिती. रस्सी तर लावली, रस्सी लावली म्हणजे जरा आता ती रस्सी तुटली आहे माझ्या मते. बापरे. तर मित्रांनो, हा आहे महादरवाजा. कोणता दरवाजा? महादरवाजा. यार मस्करी नाही करायची मला. एकदम जोकमय वातावरण झालंय सगळीकडे. खाली आपण त्यांच्यासोबत टिंगल्या गेल्या, ते पहिले काका भेटले होते त्यांच्यासोबत टिंगल्या गेल्या, ते एकदम जोकमय वातावरण झाले. तर हा बुरुज आहे, काय हा बुरुज आहे. तर कचरा वगैरे अजिबात इथे करायचा नाही. इथे करायचा नाही म्हणजे इथे कचरा आहेच नाही. ghan-gad एवढं स्वच्छ गड नाही कुठंच, एक कचऱ्याचा टिपूस नाही.
हे बघून माझं मन भरून आलं एकदम. आपण जाऊया आपल्या फेवरेट बुरुजाकडे. हे बघ, हे काय, हे बघा मित्रांनो, हे बघा, इथं जाऊया आधी. वजच गावात. हे काय? हो माय गॉड, गुप्त रस्ता आहे की काय हा? हॅलो, आवाज घुमतोय, आवाज घुमतोय म्हणजे आतमध्ये स्पेस खूप मोठा आहे. जाऊया का ह्याच्यात? माहिती इच्छा आहे भाई जायचं ह्याच्यात. काम करू, ह्याच्यात जाऊ, बॅगवर ठेवू आधी. ओके, काय ते नाही माहिती आपल्याला, पण जे काय ते लय भारी. ह्याच्यात जाऊ, जे खोल आहे आतमध्ये, हा तो स्पेस आहे. वार एकदम डेंजर चालले. अरे स्वराज, अरे स्वराज, स्वराज, स्वराज कुठला आठवला का? स्वराज आहे. कोणत्या किल्ल्यावर गेलतो आपण? आपण बघितलं जाऊ बाहेर की कुठं खड्डा तर नाही ना पडले. आपण इथून आतमध्ये जाऊया आता. यादव साम्राज्य, चोर दरवाजा चोरी करू ना जरा भाई, पण लाईट नाही रे भाई. चोर दरवाजा, प्रॉपर चोर दरवाजा आहे भाई. पाणी आहे आतमध्ये भाई, जर काय असलं ना वाट लागेल बरं आपली. हर पाणी आहे मित्रांनो आतमध्ये, पाण्याचा आवाज येतोय, पाणी आहे आतमध्ये, उबट वातावरण आहे आतमध्ये अख्खं. हे बघा, तिथे एक दरवाजा आहे, तिथे पुढे जाऊ नाही शकत, तिथं पाणी आहे खूप. चला बरं भाई साहब.
असंख्य अशा गोष्टी आहेत की ज्या माहिती नाहीत. चोर दरवाजातून आतमध्ये जाऊ शकतो आपण. आतमध्ये अजून एक दरवाजा आहे ब्रो, त्या आतमध्ये टॉर्च घेऊन जाऊ. आपल्या यूट्यूबर भावाने टॉर्च घेऊन आलाय तो, त्याचा टॉर्च घेऊन जाऊ, त्याच्यासोबतच जाऊ नाही ते पण आतमध्ये तर जाऊ. तो मोठा बुरुज आहे, पडलाय बुरुज, ढासालाय. बापरे, कसलं पाणी वाहत असेल इथून.
पावसाळ्यात कसलं भारी दिसत असेल हे.
पावसाळ्यात तर अख्खा सह्याद्री खतरनाक दिसतं.
धुकं इकडून वर.
इथे पडलेला बुरुज आहे ते ठीक आहे, पण भाई ते गुफेमध्ये आपण जाणार काय पण होतं. आपल्याला बॅटरी भेटली, बॅटरीने जाऊ मध्ये डायरेक्ट.
खाली बघा.
बॅग काढून ठेव. गेले भाई यादव साम्राज्य. मध्ये जाण्याचं तर खूळ आहेच, जायचं तर आहेच.
बरं ते लाईट नव्हती ना त्याच्यामुळे दिसतंय का लाईट
लाईट आहे भाई, लाईट आहे. हा फुल आहे. पाणी लय खोल आहे रे पण.
खोले
हा लय खोल आहे पाणी.
कुठं खोल काय दिसतंय का?
किती खोल आहे आता ते कसं काय समजणार?
दिसत असेल काय तर जा रे बाबा.
हा कुठं
थांबा चेक करू दे.
मित्रांनो, ते तो चोर दरवाजा आहे आणि आतमध्ये पाणी दिसतंय आपल्याला.
चेक सरकत्यावर काय
मला वाटतंय आणि वगैरे
वटवागुळे हो.
नाही, एवढं नाही पाणी.
नाही ब्रो, काय नाही, टाकीच आहे फक्त. दरवाजा नाही तो, जरासा आतमध्ये कर्व झालाय, बाकी काय नाही, तेवढंच आहे.
पाणी जास्त आहे ना?
पाणी जास्त आहे, पाणी जास्त आहे, पण तेवढंच आहे, टाकीच आहे तेवढी, बाकी काय नाही. टाकी म्हणजे लपण्याची
नाही आहे, आतमध्ये आतमध्ये
नाही रे, पूर्ण दिसते.
चोर दरवाजा
चोर दरवाजा वाटतोय.
आहे.
सरकतंय भाई.
ते व्हिडिओ मध्ये पण बघितलं होतं आपण.
चला त्याचा शोध घेऊ, जाऊया तिकडं. काय महाराजांच्या काळातलं काय असेल ते.
ते काय हे, या आतमध्ये तू, या
काय
या आतमध्ये, तुला समजून जाईल.
आंग्रे आंग्रे.
झालं बरोबर.
पाणी आतमध्ये फुलन काय.
नमस्कार, माय मराठी चॅनलमध्ये स्वागत आहे. आणि नेहमीप्रमाणे गड किल्ल्यावरती फिरत असताना आज आपल्याला या ठिकाणी जुन्नरचा खरं तर मावळा मिळालेला आहे. जुन्नर तालुक्याला खरं तर ऐतिहासिक वारसा आहे, गणपती आहे आणि ह्या तरुणाने, ह्या मावळ्याने खरं तर 2024मध्ये संकल्प केलेला जो आहे गडकिल्ल्यांचा, तर काय त्याचा संकल्प आहे आपण जाणून घेऊया त्याच्याकडनं. माय मराठी चॅनलमध्ये खरं तर तुझं स्वागत आहे आणि आज तू या मुळशी तालुक्यातील एक तुझी ओळख करून दे तुझी.
तर माझं नाव विकास उल्हास काळे मित्रांनो, आणि मी 75 दिवसामध्ये 75 किल्ला करण्याचा विडा उचलला आहे.
अरे वा,
आणि हा माझा 25वा किल्ला आहे, ghan-gad. 25वा दिवस, 25वा किल्ला आहे. आणि अजून माझे खूप किल्ले बाकी आहेत. मी गोव्यापर्यंत जाणार आहे आणि गोव्यावरून परत सह्याद्रीतून वरती येणार आहे.
म्हणजे 12 मावळ जो आहे, इतिहासातलं काय, इतिहासाचं काय सांगशील तू?
पूर्ण कंप्लीट केलं.
12 मावळ 12 प्रांत, काय आयडिया आहे त्याची?
म्हणजे आयडिया तर मी घेत घेतच चाललोय, विचार विचारत विचारत चाललोय.
घेत चाललेलं. खरं पाहिलं तर भोर, मुळशी, वेल्हा, मावळ, पुरंदर हे जे आहेत, म्हणजे पुणे जिल्हा जो आहे हा पुणे जिल्ह्याला 12 प्रांताचा 12 मावळ म्हटलं जातं.
12 मावळ.
त्या 12 मावळपैकी जो हा मुळशीचा जो आहे हा सह्याद्रीचा पर्वतांचा रांगा आणि या सह्याद्रीच्या पर्वतरांगांमध्ये बसलेला हा ghanagad killa. ह्या ghanagad किल्ल्याच्या वेळेला छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्या वेळेला तह करण्याची वेळ आली होती, महाराजांनी गडकिल्ले घेत असताना काही गमिनी कामीने गडकिल्ले घेतलेले आहेत, काही तह करून घेतलेले आहेत.
हम्म हम्म
तर त्या तहामध्ये असणारा हा एक ghanagad killa आहे आणि ह्याचं 32 किल्ल्यामधला हा एक.
हम्म
या किल्ल्याचं जे आहे वैशिष्ट्य की ज्या वेळेला महाराजांनी सुरत लूट केली, ती सुरत लूट केल्याच्या नंतर पुण्यापर्यंत लूट आणण्यात आली, परंतु पुण्यापासून ही लूट रायगडाला घेऊन जायचं होतं. रायगडाला नेत असताना महाराजांना ते मोठं एवढी लूट जी न्यायची तर न्यायचं कसं, तर त्यावेळेला ऐतिहासिकमध्ये इतिहासामध्ये त्याची नोंद आहे की मुळशीचा मावळा हा माझा विश्वासू आहे.
हम्म हम्म.
त्यामध्ये आमचे आंग्रे असतील, बलकवडे असतील, मारणे असतील, मोहळ असतील, अनेक जे म्हणजे जे मुळशीतले जे मावळे आहेत तर हे यांना हा जो भोर, वेल्हा आणि मुळशीचा जो सह्याद्रीचा जो तटबंद जी आहे 12 प्रांताची, तर ती ह्या 12 मावळ्यांनी जी आहे मुळशीतल्या ती सांभाळलेली. या ठिकाणी येताना जी सुरतवरनं जी केलेली लूट आहे ही ह्याच ताम्हिणी घाटामधनं रायगडावरती नेण्यात आलेली होती आणि हा मुळशी तालुका एक त्यातला इतिहासाची नोंद. आणि तुला ह्या मुळशी तालुक्याच्या वतीने, माय मराठी चॅनलच्या वतीने, दैनिक पुण्यनगरीच्या वतीने तुला तुझ्या खूप खूप शुभेच्छा.
Thank you.
ज्या वेळेला तुझे 75चा शेवटचा किल्ला असेल त्यावेळेला तो रायगड असेल, हे मला बोलायचं होतं, तूच बोलला.
Raigad.
तो शेवटचा किल्ला तुझा रायगड असेल आणि ज्या वेळेला तू रायगडावरती तुझी शूटिंग करशील, तुझ्याकडे कॅमेरा पण आहे, त्यातली शूटिंग तुम्हाला पाठवशील. मी पुन्हा एकदा तुला माय मराठी चॅनलच्या वतीने खूप खूप शुभेच्छा देतो.
तारीख पण सांगतो तुम्हाला, 19 फेब्रुवारीला लास्ट किल्ला आहे माझा.
नक्की. क्या बात आहे. 19 फेब्रुवारीला खरं तर जाणार आहे 75वा याचा शेवटचा किल्ला आहे. अनेकही पर्यटक या ठिकाणी गड किल्ले निसर्गप्रेमी या ठिकाणी आलेले आहेत. क्वचितच असे मावळे खरं तर पाहण्यासाठी मिळतात. आणि मुळशी तालुक्याच्याच वतीने तुला पुन्हा एकदा खूप खूप शुभेच्छा. 19 फेब्रुवारीला तू रायगडावरती असशील, योग आला तर मीही तुला रायगडावरती भेटेल. जय महाराष्ट्र.
जय महाराज, जय शिवराय.
शुभेच्छा.
आता काय नाही बघितलं ना, तू टाकी आहे ना फक्त
अरे टाकी बंद आहे
बंद आहे पूर्ण, चारी साईडनं बंद आहे. रोज काही सांगतात चोर दरवाजा. इथून वरती झाला आता हा बाले किल्ला. नाही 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 येणार, ब्लर करून टाकलं. बघा इथे एक चौतारा आहे पडलेला अवस्थेमध्ये. वाड्याचा अवशेष असावा, वाड्याचा अवशेष असावा, नाहीतर मग सदर असावी. तर ही वरची सदर असावी. आणि पाण्याचे टाके होते खूप सारे. आणि इथे वृक्षारोपण केले एका ठिकाणी. ध्वजाकडे आपण जाऊया. एंड कधी पण आपला ध्वजाकडे होतो, ध्वजाकडे बघत राहत अर्धा तास एक तास निघून जातो आपला असाच. तर तिकडे जाऊन येऊया, तिकडे काय आहे बघूया. तिकडे वृक्षारोपण केलं आहे बघा, एकदम छान. तो तिकडे तैलबैल, तैलबैल कोरीगड, ते इकडे काहीच नाही. म्हणजे वरती आहे जोपर्यंतच जे बुरुज होते आणि जे काही पाण्याचे टाके होते ते, आणि वरती आल्याच्या नंतर एक पडलेला अवस्थेत चौथरा आणि आपला ध्वज. आणि 12 मावळ प्रांतातली जी आपल्याला माहिती सांगितली, जे आपल्याला पत्रकार भेटले होते, त्यांचं पण यूट्यूब चॅनल आहे माय मराठी म्हणून, तर तो आपण बघूया आता. आणि त्यांनी आपला एक छोटासा का होईना इंटरव्ह्यू घेतला आहे, बघूया आता काय होतं. हा आपला ध्वज मित्रांनो, आणि तो एक पडलेला बुरुज, दोन बुरुज आणि ह्यावरती आपला ध्वज. नमस्कार मित्रांनो, तर आपण आपला ghan-gad आपण आपला कंप्लीट केला एकदम घनगडच्या टॉपला आत्ता आपण, तुम्ही बघू शकता. हा इकडे तैलबैल आहे आणि घनगडच्या एकदम टॉपला आहे. आणि हे यूट्यूबर आहे आपल्यासोबत, नाव सांगा तुमचं.
नमस्कार मित्रांनो, माझं नाव अक्षय वाघे आणि आपण चॅनल चालवतो दुर्गदर्शन म्हणून, जिथे नवनवीन गड किल्ल्यांची माहिती देतो, त्यांची भटकंती करतो. तर आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. आणि दादांची जर्नी आपल्या चॅनलवरती आम्ही सांगणार आहे. खूप इन्स्पायरिंग अशी जर्नी आहे, पण दादांसारखं आम्ही नाही करू शकत, तर आहे काही प्रॉब्लेम, तर भविष्यात करू, नक्कीच करू.
करू शकता, करू शकता, काय नाही. तर ह्यांच्या यूट्यूब चॅनलला तुम्ही नक्की बघा, चेक करा, आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
चला,
एकदम छान वाटलं ह्यांच्यासोबत. ह्यांच्यासोबत आता आपण खाली उतरणार आहे आणि मग निघणार आहे घरी, आपापल्या घरी जाणार आहे.
आणि मग आपल्या आपल्या घरी जाणार आहे.
तर ध्वजाला मुजरा, एकदम छान वाटलं. हा एक बुरुजच आहे वाटतं, पण हा ध्वज जर समजा तिकडं असता ना, तिकडे किंवा खाली इथे, एकदम छान वाटलं असतं. पण टॉपला आहे, बालेकिल्ल्यावर आहे, एकदम छान वाटतं.
हे काढला असतं.
तर हे ध्वज चेंज करतात ते एकदम सही टाईमला. आपण आपल्याला एकदम योगायोग सगळे जेवढून येतात. कोण ना कोणतरी संवर्धन करत असतं, कोण ना कोणतरी ध्वज चेंज करत असतं, कोण पत्रकारच भेटतो आपल्याला. आपलं हां आपलं लक, आपण काय लकी मलाच नाही समजत.
कचरा गोळा.
ध्वजवंदन, अरे भाई ध्वजारोहण चालू आहे. अरे लेट झाला आपल्याला. तर खूप लेट झालं आपल्याला. खूप जणं भेटले आज, खूप माहिती पण भेटली आपल्याला गडकिल्ल्यांची. आणि 4 वाजत आले साधारणतः. 5:30ची तरी ट्रेन भेटली पाहिजे आपल्याला. ट्रेन नाही सॉरी, आता आपण तर डायरेक्ट गाडीवर जाणार आहे ना, हा मग काय विषय नाही. चलो ते दमाने. तर आपण आपला व्लॉग एंड करून टाकूया इथेच आणि भेटूया उद्या कैलासगडला. तोपर्यंत काळजी घ्या. आणि जर समजा तुम्हाला आवडत असेल, आज आपल्याला 2 यूट्यूबर भेटले, त्यांचे डिस्क्रिप्शनमध्ये लिंक टाकेल मी. आणि काळजी घ्या, उद्या भेटूया डायरेक्ट. जय शिवराय, बाय बाय.